नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, आज नवीन विषयाची विशेष अशी चर्चा. आपण पाहिलं की पाठीमागच्या काळामध्ये हर्षवर्धन पाटील यांनी तुतारी हाती घेतली, पण तुतारी हाती घेतल्यानंतर अडचणीत वाढ होईल असं अनेकांना वाटत होतं. तेच हर्षवर्धन पाटील यांच्या मागं सुरू होणार आहे. हर्षवर्धन पाटील यांच्या मागं ईडी म्हणजे इन्व्हेस्टिगेशन ब्युरो यांच्या चौकशीचा ससेमिरा चालू होणार आहे. हर्षवर्धन पाटील यांचे जे कारखाने आहेत, साखर कारखाना जो शंकरराव बाजीराव पाटील यांनी स्थापन केलेला सहकारी साखर इंदापूर सहकारी साखर कारखाना, या साखर कारखान्याला भारतीय जनता पक्षाने दोनशे कोटी म्हणजे कर्ज स्वरूपामध्ये केंद्र सरकारने दिलेले आहे. त्याचबरोबर नीरा भीमा सहकारी साखर कारखान्याला जवळपास शंभर कोटीच्या दरम्यान पैसे दिलेले आहेत. तर या कारखान्यांना चौकशी समितीच्या म्हणजे ज्या इन्व्हेस्टिगेशनच्या एजन्सी आहेत या एजन्सीची नोटीस येऊ शकते. त्याचबरोबर हर्षवर्धन पाटील यांनी म्हणजे एकोणीसशे पंच्याण्णव पासून राजकारणामध्ये जी मालमत्ता जमा केलेली आहे त्या मालमत्तेच्या आधारे किंवा ती मालमत्ता शोधण्याचं काम भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांमार्फत किंवा ज्या इन्व्हेस्टिगेशन करणाऱ्या ह्या ज्या एजन्सी आहेत या एजन्सीच्या मार्फत सुरू झालेला आहे. म्हणजे हर्षवर्धन पाटील यांची त्यावेळेसची प्रॉपर्टी मालमत्ता किती होती, आत्ताची किती आहे, त्यामध्ये कारखाने किती आहेत, साखर कार पेट्रोल पंप किती आहे, संस्था किती आहेत, जमिनी किती आहे, जागा किती घेतलेली आहे, ह्याचे सगळी सध्या शो शोध मोहीम असे गुप्त आधारे असे शोध मोहीम सुरू झालेली आहे. त्यामुळे हर्षवर्धन पाटील यांच्या मागे म्हणजे हर्षवर्धन पाटील हे भारतीय जनता पक्षात होते त्यावेळेस ठीक होतं. हर्षवर्धन पाटील यांनी जाहीर देखील केलं होतं की आता मला शांत झोप लागते, माझ्या मागं ईडी नाही, शिडी नाही, बिडी नाही, काही लागलं नाही, मला आता शांत झोप लागते. परंतु हर्षवर्धन पाटलांची आता तीच झोप उडणार आहे असंच म्हणावं लागणार आहे. हर्षवर्धन पाटील यांच्या बाबतीत जे म्हणजे गुप्त आधारे काही संस्थांची चौकशी सुरू आहे, त्या चौकशीच्या आधारे हर्षवर्धन पाटील यांना अडचणीत आणलं जाऊ शकतं. हर्षवर्धन पाटील हे भारतीय जनता पक्षामध्ये जाणार नाही असं त्यांनी मागं जाहीर केलं होतं, परंतु हर्षवर्धन पाटील यांनी भारतीय जनता पक्ष सोडून तुतारीत प्रवेश केल्यामुळं भारतीय जनता पक्षाचं फार मोठं असं नुकसान व्हायला सुरू झालेलं आहे.
भारतीय जनता पक्षाची संलग्न असणारे जे रमेश आप्पा थोरात असतील किंवा रामराजे निंबाळकर असतील किंवा भारतीय जनता पक्षाचे आजी माजी आमदार जे आहेत हे मोठ्या प्रमाणात काय ठाकरे गटामध्ये प्रवेश करतायत, काय काँग्रेसमध्ये जात आहेत, तर काही शरद पवारांची तुतारी हाती घेत आहेत. यामुळं भारतीय जनता पक्ष तसंच महायुतीचं मोठं नुकसान होत चाललेलं आहे. तर याला सर्वस्वी जबाबदार हे हर्षवर्धन पाटील यांनाच भारतीय जनता पक्षाने धरलेलं आहे. त्यामुळं हर्षवर्धन पाटील यांचं यांच्या बाबतीत शोध मोहीम सध्या सुरू आहे. त्यांनी कुठं कुठं काय घेतलेलं आहे, त्यांचं कुठं काय म्हणजे प्रॉपर्टी कुठं आहे, जागा जमिनी जे काय असेल ते शोधण्याचं सध्या काम जोरदार सुरू झालेलं आहे. आणि असंच म्हणता येईल की हर्षवर्धन पाटील यांच्या मागं भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून चौकशी काहीतरी असं चौकशीचे सुरू करण्यात आलेले आहे आणि काहीतरी त्यांच्या मागं सोडून द्यायचं, त्यामुळे ते टेन्शनमध्ये राहतील किंवा काय होईल, म्हणजे असं सध्या सुरू आहे. तर हे सगळं पाहता हर्षवर्धन पाटील यांना चौकशीला सामोरे जावं लागेल हे मात्र तेवढंच खरं आहे. आणि हर्षवर्धन पाटील यांच्या मागं चौकशीचा ससेमिरा लागला आहे एवढंच म्हणता येईल. आज एवढंच. कॅमेरामन अनिकेतचं मी Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.